तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय सिव्हिल हॉस्पिटलपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती, तसंच सांगली बस स्टँडपासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती विद्यानगरमध्ये 840 स्क्वेअर फीटमध्ये असलेला 1 BHK terrace flat बघण्यासाठी. तर एरिया पूर्ण डेव्हलप झालेला आहे आणि या लोकेशनपासून शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर बांधकाम आहे 1994-95चं. तसंच या अपार्टमेंटचे रिकन्स्ट्रक्शन 1 ते 2 वर्षात होणार आहे. तर एंट्रन्स आहे पूर्वमुखी, इकडे आहे हॉल, तसंच हॉलला अटॅचच येणार आहे गॅलरी आणि या फ्लॅटमध्ये फुल व्हेंटिलेशन तुम्हाला मिळणार आहे. तसंच इकडे आहे किचन, किचनमध्ये लेफ्ट देखील दिलेले आहेत. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर 1 अटॅच गॅलरी. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तसंच बाथरूमच्या वरती स्टोरेजसाठी स्पेस देखील दिलेला आहे. तर या एरियामध्ये 4,500 ते 5,000 स्क्वेअर फीटप्रमाणे रेट चालू आहेत आणि आपल्या प्रॉपर्टीची प्राईस आहे 28 लाख निगोशिएबल. आणि अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.